नमस्कार शेतकरी मित्रांनो, 12 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार म्हणजेच तुफानी स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विजांसह असणार आहे, त्यामुळे काळजी घेणं आवश्यक आहे. तुमच्या जिल्ह्यात हवामानाची काय परिस्थिती राहते हे पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, कारण 36 जिल्ह्यांचा संपूर्ण हवामान अंदाज मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम आपण जळगाव जिल्ह्याचा पाहू. दिवसभर ढगाळ, सकाळी, दुपारी, संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस. तापमान अंदाजे 24 ते 30 डिग्री. IMD कडून येलो वॉच, हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी भारी पावसाचा सुद्धा धोका आहे, सावधगिरी घ्या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळी दुपारी ढगाळ वातावरणातून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. धुळे जिल्ह्यामध्ये दिवसभर हॅजी सूर्य, ढगाळ वातावरण, मुख्यतः कोरडे ते थोडे ढगाळ वातावरण, म्हणजे दिवसभर कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. हलक्या ढगाळ वातावरणातून कोणताही पाऊस पडण्याची शक्यता नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वसाधारणपणे ढगाळ वातावरण, दुपारच्या वेळेस हलका ते मध्यम पाऊस, वादळाची थेट शक्यता. IMD कडून येलो वॉच वादळासाठी लागू आहे. द्राक्ष फळबागातील कामे करताना व्यवस्थित काळजी घ्या. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळी हॅजी सूर्य व दुपारी ढगाळ, संध्याकाळी रात्री हलका पाऊस शक्य. IMD कडून थंडरस्टॉर्म येलो वॉच नोंदवलं गेलं आहे. थंडरस्टॉर्मसाठी वीज गर्जना व झपाट्याने हवा येण्याची शक्यता असल्यामुळे हा अलर्ट दिला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 12 सप्टेंबर 2025 रोजी सकाळपासून दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारी हलका पाऊस, शॉवर्स पडण्याची शक्यता विशेषतः दुपारी 1-2च्या वेळेस राहील. जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण, दुपारी 1-2च्या वेळेस वीज गर्जनासह तुफानी पावसाची शक्यता. हा पाऊस कमी कालावधीसाठी असेल, थंडरस्टॉर्म मात्र होण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये रात्री आधी हलका पाऊस आणि शॉवर, सकाळी 12 ते संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान थंडगार मेघगर्जनेसह शॉवर्स, येलो वॉच अलर्ट सुप्त आहेत. सकाळी 7 पर्यंत प्रभावी आहेत. दुपारी पुन्हा तुफानी पावसाची शक्यता. दुपारी 10 ते 2च्या दरम्यान पाऊस येण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये वीज गर्जना, थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता. दुपारी व संध्याकाळी 1-2च्या सुमारास व 5च्या सुमारास संध्याकाळी विश्वासार्ह तुफानी पावसाची शक्यता आहे. यामुळे या ठिकाणी अलर्ट आहे. सकाळी 7 वाजेपर्यंत सुद्धा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तुफानी पावसाची शक्यता बीड जिल्ह्यामध्ये आहे. शेतकरी बांधवांनो, पावसाळ्यात शेती करताना सर्वात मोठं आव्हान म्हणजे स्वतःचं आणि आपल्या साधनांचं संरक्षण. म्हणूनच आम्ही यूट्यूब फीचरमधून खास तुमच्यासाठी उपयुक्त वस्तू आणल्या आहेत. मजबूत रेनकोट, टिकाऊ छत्र्या, पाय वाचवणारे रेनबूट, गमबूट, डोकं झाकण्यासाठी वॉटरप्रूफ कॅप, तसेच हाताचे संरक्षण करणारे वॉटरप्रूफ हातमोजे. या सर्व वस्तू शेतात काम करताना तुम्हाला कोरडे आणि सुरक्षित ठेवतात. याशिवाय पीक व धान्य वाचवण्यासाठी ताडपत्री आणि पावसापासून संरक्षण करणाऱ्या जलरोधक पिशव्या सुद्धा उपलब्ध आहेत. या वस्तूंचा वापर करून तुम्ही केवळ स्वतःला सुरक्षित ठेवणार नाही, तर तुमचा शेतमाल आणि साधनं देखील सुरक्षित राहतील. आताच ऑर्डर करा आणि पावसाळा निर्धास्तपणे पार पाडा.
हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळपासून वारंवार विजा गर्जनेसह तुफानी पावसाचा अंदाज. नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी विजा गर्जना आणि मध्यम पाऊस, येलो वॉच अलर्ट सकाळी 7 पर्यंत. दुपारी पुन्हा थेट पावसाची शक्यता. वीज गर्जनेच्या वेळात बाहेरची कामे करू नका, ड्रेनेज ठेवा, फवारणी आणि पेरणी टाळा. लातूर जिल्ह्यामध्ये पहाटे 4 ते सकाळी 7 वाजेपर्यंत विजा गर्जना आणि गरजेचा पाऊस, येलो वॉच. दुपारी शॉवरची शक्यता. तापमान सुमारे 22 ते 27 डिग्रीच्या आसपास. धाराशिव जिल्ह्यामध्ये रात्रीच्या सत्रात थेट पाऊस, सकाळी वीज गर्जना, येलो वॉच, दुपारी पुन्हा तुफानी शॉवर्स, तापमान 23 ते 28 डिग्री. पुणे जिल्ह्यात सामान्यतः ढगाळ आसमान व इतर भागांप्रमाणे येथे हलका ते मध्यम शॉवर्स येण्याची शक्यता. मोठ्या पावसाची शक्यता कमी, पण वातावरण ढगाळ राहील. सातारा जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, काही भागात थोडे शॉवर्स, पासिंग शॉवर्स येण्याची शक्यता. प्रमाण स्थानिक भागानुसार बदलू शकते. सोलापूर जिल्ह्यामध्ये सामान्यतः पासिंग शॉवर्स, ढगाळ हवामान, काही वेळी हलका ते मध्यम पावसाचे तुकडे पडू शकतात. स्थानिक हवा वेगवेगळी कामे करू शकते. सांगली जिल्ह्यामध्ये ढगाळ राहण्याची शक्यता, काही भागात शॉवर्स येण्याची शक्यता, दुपारी संध्याकाळी शॉवर्स वाढू शकतात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सामान्यतः ढगाळ ते काही भागात मध्यम कठीण पाऊसपर्यंत होण्याची शक्यता. IMDनेही या भागासाठी अलर्ट स्थिती नोंदवली आहे, सावध राहा. रायगड जिल्ह्यामध्ये दिवसाची सुरुवात हलक्या शॉवरसह सकाळी काही तास पाऊस पडू शकतो. दुपारी ढगाळ वातावरण राहील. तापमान अंदाजे 22 ते 32 डिग्रीच्या दरम्यान. संध्याकाळी पुन्हा पावसाची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी थोडा पाऊस आणि संध्याकाळी हलका पाऊस होण्याची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळी ढगाळ, दुपारी दमट वातावरण आणि मध्यम ते काही प्रमाणात पावसाची शक्यता. संध्याकाळी पुन्हा पावसाळी स्थिती. पालघर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ आणि हलका ते मध्यम पाऊस, कधी कधी दिवसभरातून शॉवर्स, काही ठिकाणी थोडी तीव्रता होऊ शकते, IMD स्थानिक अंदाजानुसार. ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणेजवळ ढगाळ वातावरण आणि पासिंग शॉवर्स, कधी कधी जोरदार ड्रॉप्स, वीज गर्जना व थोडे वाऱ्याचे झोके येण्याची शक्यता. तापमान साधारण 24 ते 30 डिग्रीच्या आसपास. मुंबई शहर उच्च आर्द्रता, एवढ्या काही भागांमध्ये पावसाचे तुकडे, पॅची शॉवर्स, मोठ्या ढगांचा प्रभाव दिसतो. सामान्यतः दलदली अवस्थेची शक्यता. मुंबई उपनगर साधारणतः ढगाळ, काही भागात मध्यम शॉवर्स. 12 सप्टेंबर पावसाचा जोर वाढण्याची IMD स्थानिक अहवालानुसार शक्यता. 12 सप्टेंबर नंतर मुसळधार पावसाची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये थोड्याशा शॉवरची शक्यता असून त्यानंतर दिवसभर ढगाळ वातावरण राहील. तापमान साधारण 24 ते 28 डिग्री सेल्सिअस. IMD कडून yellow watch alert, heavy rainfall at isolated places असा इशारा आहे, जो सकाळी 8:30 पर्यंत प्रभावी राहणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, सकाळी थोड्या वेळेस वीज गर्जनेसह वादळी पाऊस, दुपारी आणि संध्याकाळी पुन्हा थंडरस्टॉर्म येण्याची शक्यता. तापमान सुमारे 24 ते 28 डिग्री सेल्सिअस. वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळी थंडरस्टॉर्म आणि ढगाळ वातावरण, दिवसभरातून थोडेफार थंडरस्टॉर्म आणि शॉवर्स येण्याची शक्यता. तापमान अंदाजे 24 ते 27 डिग्री सेल्सिअस. अमरावती जिल्ह्यामध्ये रात्रभर थोडा पाऊस सुरू राहणार. सकाळी विजांबरोबर थंडरस्टॉर्म, दुपारी काही शॉवर्स आणि तापमान 24 ते 29 डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता. येलो वॉच अलर्ट सकाळी 8:30 पर्यंत प्रभावी. शेतकरी बांधवांनो, पावसाळ्यात शेतात काम करताना आता चिंता करण्याची गरज नाही. मजबूत रेनकोट, पावसाळी बूट, छत्री, वॉटरप्रूफ कॅप, हातमोजे आणि साधनं जपण्यासाठी जलरोधक पिशव्या हे सर्व तुम्हाला मिळतील आता थेट युट्यूब शॉपिंग फीचरवर. ही साधनं तुम्हाला कोरडे ठेवतील, जनावरांना आणि पिकाचं काम सांभाळायला सोपे करतील आणि पावसामुळे होणारा त्रास कमी करतील. आजच ऑर्डर करा आणि पावसापासून स्वतःचं, आपल्या शेतीचं संरक्षण करा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळपासून वीज गर्जनेसह मोठ्या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि मध्यम ते थंड पाऊस. Yellow watch for heavy rainfall at isolated places हा सकाळी दुपारी 12:38 पर्यंत कारगर आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि सकाळी वीज गर्जनेसह धमाकेदार पावसाची शक्यता, पुन्हा तुफानी शक्यता. तापमान सुमारे 24 ते 30 डिग्री दरम्यान. Yellow watch lightning and heavy rainfall सकाळी 8:30 पर्यंत लागू आहे. म्हणजेच या ठिकाणी भरपूर प्रमाणात विजा आणि मोठा पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी शॉवर्स व गरजेचा पाऊस, सायंकाळी पुन्हा ढगांसोबत थोडाफार पाऊस. येलो वॉच हेवी रेनफॉल सकाळी 8:30 पर्यंत सक्रिय. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी वीज गर्जनेसह मंद पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण व संध्याकाळी जोरदार पावसाची शक्यता. येलो वॉच हेवी रेन आज सकाळी 8:30 पर्यंत लागू आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ ते पासिंग शॉवर्स, दुपारी संध्याकाळी थेट थंडर शॉवर्स येऊ शकतात. दिवसभरातील तापमान 31 ते 25 डिग्रीच्या दरम्यान राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये IMD नागपूरच्या अहवालानुसार विदर्भाच्या काही भागात ठिकठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते कधीकधी जोरदार पावसाचे thunderstorm heavy rain at isolated places प्रमाण राहू शकते. परंतु IMDने डे 4 बुलेटिन 12 सप्टेंबरवर नो ओव्हर विदर्भ असे नमूद केले आहे. त्यामुळे स्थानिक आणि परिसंस्थेप्रमाणे फरक येऊ शकतो. साधारणतः पावसाची शक्यता आहे. स्थानिक भागात तीव्रता कमी अधिक होऊ शकते. भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक अंदाजानुसार हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी 10 ते 20 मिमीपर्यंत होऊ शकतो. काही तुकडे दुपारनंतर तीव्र होऊ शकतात. स्थानिक मॉडेल 12.2 ते 15.2 mm अपेक्षित दर्शवतात. IMD Nagpur क्षेत्रीय तालिकेत भंडारा जवळपास शॉवर थंडरचे नमुने दिसतात.